सुरुवातीलाच बातमी आहे ओबीसी संदर्भात. सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक सुरू आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीत होण्याची शक्यता आहे. तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण बैठक सह्याद्री अतिथीगृहावर सुरू आहे. या बैठकीला छगन भुजबळ, अतुल सावे, धनंजय मुंडे हे उपस्थित आहेत. सोबतच सह्याद्रीवर लक्ष्मण हाकेंच्या सर्व मागण्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. तसंच कुणबी नोंदींचा प्रश्न सुद्धा बैठकीत सुटण्याची शक्यता आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये ओबीसी समाजासंदर्भातील अनेक प्रश्नांवर महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. सोबतच कुणबी नोंदींचा प्रश्न सुद्धा या बैठकीत सुटण्याची शक्यता आहे. लक्ष्मण हाके हे त्यांचं उपोषण सुरू होतं आणि त्या उपोषणानंतर आता ही सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक सुरू आहे. गेल्या 1.5 ते 2 तासांपासून बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. सोबतच कुणबी नोंदींचा प्रश्न सुद्धा या बैठकीत सुटण्याची शक्यता आहे. तर गेल्या 1.5 ते 2 तासांपासून महत्त्वाची बैठक सह्याद्री अतिथीगृहावरती सुरू आहे. या बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच इतरही महत्त्वाचे नेते हे उपस्थित आहेत. ओबीसी आरक्षणासंदर्भात या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे. लक्ष्मण हाके यांनी उपोषण त्यांचं सुरू होतं. गेल्या 8 दिवसांपासून त्यांचं हे उपोषण सुरू होतं आणि या उपोषणानंतर आता ओबीसी आरक्षणासंदर्भात महत्त्वाची बैठक सुरू आहे. तर राज्य सरकारची ही महत्त्वाची बैठक आहे आणि या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.